आज आपण माझा आवडता सण दिवाळी या विषयावर अतिशय सोपा आणि सुंदर निबंध पाहणार आहोत. माझा आवडता सण दिवाळी. माझा आवडता सण दिवाळी आहे. या सणाला आपण दीपावली असेही म्हणतो. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव, जो घरात आणि जीवनात प्रकाश आणतो. दिवाळी हा सण देशभर अगदी उत्साहात साजरा केला जातो. या काळात सर्व कुटुंब एकत्र येऊन गोडधोड पदार्थ केले जातात. 14 वर्षाच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत परतल्याबद्दल हा उत्सव साजरा केला जातो. दिवाळी हा सण 5 दिवसांचा असतो. दिवाळीचे धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा व भाऊबीज असे 5 दिवस असतात. दिवाळीच्या मुख्य दिवशी माता लक्ष्मीचे पूजन करतात. त्याचबरोबर घरातील पैसे व संपत्तीचे पूजन करतात. दिवाळी हा सण आपल्याला प्रेम, एकता आणि बंधुभावाची शिकवण देतो. दिवाळी हा सण अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण सर्वांचाच आवडता सण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.